नमस्कार, स्वागत आहे तुमचं Rani fashion designerमध्ये. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये फोर टक्स ब्लाऊजला टक्स कसे मारायचे ते एकदम सोप्या पद्धतीने मी सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर इथे मी जो मापाला कस्टमरनी ब्लाऊज दिला तो ब्लाऊज घेतलेला आहे आणि जो मी ब्लाऊज कट केलेला आहे त्यावर असा आपल्याला ठेवायचा आहे. वरती थोडी जागा सोडायची आहे, म्हणजे पाव इंच वरती सोडून द्यायची आहे. समोरच्या साईडने सुद्धा पाव इंच जागा सोडून द्यायची आहे, ते आयपट्टीच्या शिलाईमध्ये आपली जाणार आहे. आणि मुंड्यामध्ये सुद्धा पाव इंच सोडून द्यायचे आहे. आले तुमच्या लक्षात? आता आपल्याला असे धरायचे आहे आणि मार्किंग करून घ्यायची आहे. यामुळे काय होणार आहे मैत्रिणींनो, तुमचे जे टक्स आहे ते एकदम परफेक्ट येणार आहे. म्हणजे जसे कस्टमरचा ब्लाऊज परफेक्ट बसलेला असेल तसाच तुमचा ब्लाऊज बसणार आहे. तर बघा, मी असेच धरत टक्स मारून घेणार आहे. फक्त ब्लाऊज आपल्याला त्यावर व्यवस्थित ठेवायचा आहे आणि जिथे जिथे जागा सोडायची आहे तिथे जागा सोडायची आहे. तर बघा, क्रॉसपट्टीच्या तिथे आता मी क्रॉसपट्टी वरती करणार आहे आणि खालचे जे टक्स आहे ते कुठे आहे ते बघणार आहे आणि तिथे मार्किंग करून घेणार आहे. तर मैत्रिणींनो, जे खालचे टक्स असतात ते आपल्याला 1.5 किंवा 2 इंचावर मारायचे असतात. तुमची जर साईज 36च्या खाली असेल तर तिथे 1 इंचावरच टक्स मारायचे असतात आणि 36च्या वरती असतील समजा 40पर्यंत तर 1.5 इंच, 40च्या वरी असतील तर तुम्हाला तिथे 2 इंचावर टक्स मारायचे आहे खालच्या साईडला, जिथे आपण कटोरीचा टक्स मारत असतो त्या साईडला. कोणत्या साईजला किती टक्स मारायचा याचा मी चार्ट पुढे देणारच आहे. खालच्या साईडने आय हुकाची जी पट्टी आहे तिथून आपल्याला मोजायचे आहे आणि त्यापुढे 1.5 इंच मार्किंग करायचे आहे. तर बघा, इथे एक मार्किंग केलेली आहे आणि इथे 1.5 इंचावर मी पुन्हा एक मार्किंग केलेली आहे. म्हणजे हे जे टक्स आहे ते एकदम तंतोतंत येतील आणि कस्टमरच्या मापानुसारच येतील. सर्वप्रथम तुम्हाला कस्टमरला विचारायचे आहे की हे ब्लाऊज तुम्हाला व्यवस्थित बसले का. कस्टमरने जर म्हटले नाही हा ब्लाऊज छातीमध्ये दाटत आहे तर खालच्या साईडला जिथे कटोरीचा टक्स मारत असतो आपण तिथे टक्स वाढवून घ्यायचा आहे. पहिल्या ब्लाऊजला जर 1.5 इंच टक्स असेल तर आपल्याला 2 इंच घ्यायचा आहे. अशा पद्धतीने मी सर्व ठिकाणी टक्स मारून घेतलेले आहेत. तर बघा, इथे टक्स या पद्धतीने आलेले आहेत. तर बघा, आता मी जो समोरचा टक्स आखून घेत आहे तर या टक्सला शिलाई पाव इंचावरच मारायची आहे. आले तुमच्या लक्षात? शिलाईमध्ये पाव इंच घ्यायचा आहे आणि खालचा जो टक्स आहे तो आपल्याला 1.5 इंचावर घ्यायचा आहे. म्हणजे मी इकडून पाऊण इंच आणि तिकडे पाऊण इंच सोडलेले आहे, म्हणजे पाऊण पाऊण 1.5 इंच आपला खालचा टक्स येणार आहे. समोरच्या साईडने बघा, आपल्याला पाव इंच जागा सोडून द्यायची आहे. ते I hook पट्टी जेव्हा आपण लावतो त्यावेळी शिलाईमध्ये जाणार आहे. तर I hook पट्टीची जागा सोडून बरोबर आपली 3 इंचावर ही मार्किंग येणार आहे. आले तुमच्या लक्षात?
मी ज्या ब्लाऊजला टक्स मारत आहे तो ब्लाऊज हा 32 साईजचा आहे, त्यामुळे मी इथे टक्स अर्ध्या अर्ध्या इंचावर म्हणजे एका इंचाचा टक्स आपला होणार आहे. जे मी आखत आहे ते तुम्हाला दिसतच असेल, तो 1 इंचाचा आता झालेला आहे. आता दुसऱ्या साईडचा जो ब्लाऊजचा कपडा आहे तो मी यावर ठेवून घेणार आहे आणि हाताने थाप देणार आहे, त्यामुळे बरोबर जो छापा आहे तो दुसऱ्या ब्लाऊजच्या कपड्यावर उमटणार आहे. अशा तऱ्हेने आपल्याला उमटून घ्यायचे आहे. आता हा कपडा मी सरळ करणार आहे आणि जिथे डार्क मार्किंग नाही तिथे डार्क मार्किंग करून घेणार आहे. ही मार्किंग मी डार्क करून घेणार आहे, जेणेकरून शिलाई मारताना आपल्याला अडचण येणार नाही. आता चेकिंगसाठी मी एकमेकाला हे लावून बघणार आहे आणि व्यवस्थित टक्स आले का ते बघणार आहे. तर बघा, इथे असे लावून बघायचे आहे आणि टक्स व्यवस्थित मारून घ्यायचे आहे. तर बघा, इथे एकमेकावर ठेवून मी पुन्हा चेकिंग करून घेत आहे की व्यवस्थित आपले टक्स आखल्या गेले की नाही ते. तर इथे व्यवस्थित आपले आखल्या गेलेले आहे. आता आपण जे मार्किंग केलेली आहे ते असे चिमटीमध्ये आपल्याला धरायचे आहे आणि पाव इंचावर शिलाई मारायची आहे. आपल्याला तिन्ही ठिकाणी पाव इंचावरच शिलाई मारायची आहे. फक्त जे खालचा टक्स असतो, जो आपण कटोरीला टक्स मारत असतो तसा खालचा टक्स असतो, तिथे आपल्याला 1 इंचाची असो 1.5 इंचाची मार्किंग असो त्यावर टक्स मारायचा आहे. ते आपल्या मापानुसार वेगवेगळ्या प्रमाणे टक्स असतात. टक्सवर शिलाई मारत असताना आपल्याला सुरुवातीला जी मार्किंग केलेली आहे तिथे अशी शिलाई मारून घ्यायची आहे, जेणेकरून तुमचा कपडा इकडे तिकडे सरकणार नाही. तर बघा, इथे जे टक्सची मार्किंग आहे तिथे मी शिलाई मारून घेत आहे, म्हणजे त्यावर आपल्याला शिलाई मारायची आहे, नंतर ती चिमटीमध्ये धरून शिलाई मारायची आहे, म्हणजे तुमचा कपडा इकडे तिकडे सरकणार नाही आणि टक्स हे व्यवस्थित मारल्या जातील. नाहीतर काय होते मैत्रिणींनो, एखाद्या वेळेस वरचा कपडा हा जास्त येतो शिलाईमध्ये आणि खालचा कपडा हा कमी येतो, त्यामुळे अशी शिलाई मारायची आहे सुरुवातीला, नंतर पाव इंचावर टक्स मारायची आहे. तर मी शिलाई पहिले मारून घेत आहे, टक्स नंतर मारणार आहे. आले इथपर्यंत तुमच्या लक्षात? तर बघा, टक्सवर जिथे आपण मार्किंग केली होती तिथे शिलाई मारली होती, तर आता आपल्याला ती चिमटीमध्ये धरून पाव इंचावर तिरकस लाईनमध्ये शिलाई मारून घ्यायची आहे. आले तुमच्या लक्षात? अशा तऱ्हेने मी दोन्ही साईडला टक्स मारून घेतलेले आहे. या पद्धतीने जर तुम्ही टक्स मारले तर तुमचे टक्स एकदम व्यवस्थित येतील, कपडा कमी जास्त होणार नाही, अस्तरला कपडा जोडून राहील, इकडे तिकडे सटकणार नाही आणि तुमच्या ब्लाऊजचा पफ आहे तो एकदम व्यवस्थित येणार आहे. तर बघा मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला एकदम सोप्या पद्धतीने जसा कस्टमरचा ब्लाऊज आहे तसाच कसा टक्स मारायचा ते सांगितलेले आहे. या पद्धतीने टक्स मारले तर एकदम तुमचा ब्लाऊज हा परफेक्ट येतो.
तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटद्वारे नक्की सांगा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकनला प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन येईल. आणि अजूनही मी माझ्या चॅनलवर खूप सारे व्हिडिओ टाकलेले आहे, ते जर तुम्ही बघितले नसेल तर नक्कीच जाऊन बघा, नक्कीच तुम्हाला त्यामुळे फायदा होईल. तर बघा इथे किती सुंदर आपला पफ आलेला आहे. जसा कटोरीचा पफ असतो तसाच आपला ब्लाऊजचा पफ इथे आलेला आहे. तर उद्याच्या भागामध्ये हा ब्लाऊज पूर्णपणे कसा स्टिच करायचा ते मी सांगणार आहे, तर उद्याचा व्हिडिओ पाहायला विसरू नका. तर चला भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.